नमस्कार. नंदिनी काव्याच्या खोलीमध्ये तिला समजवायला जात असते, पण त्याच वेळेला काव्याच्या खोलीमधून रम्याला तिने बाहेर पडताना बघितलेलं असतं आणि त्यावेळेला मात्र ती खूपच अवाक होते. ती स्वतःशीच म्हणते, काहीतरी कुठेतरी पाणी मुरतंय, पण आता मला शांत बसून चालणार नाही. मी या रम्याला सांगितलं होतं, जर का माझ्या काव्याच्या मनात माझ्याबद्दल विष घालवण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा मी चांगलाच धडा शिकवेन. आणि नंदिनी लगेच काव्याच्या खोलीमध्ये जाते. ती मोठ्याने बोलते, काव्या. तेव्हा मात्र काव्या नंदिनीकडे रागाने बघते आणि दरवाजाच लावून घेते. तेव्हा मात्र नंदिनीला कळून चुकलेलं असतं की नाही, या रम्याने काहीतरी घोटाळा केलाय, म्हणूनच कदाचित ही माझ्याशी असं वागतीये. आणि लगेच नंदिनी तडक काव्याच्या रूममधून रम्याच्या रूममध्ये जाते. ती रम्याला तिच्या बेडरूममधून फरफटत खाली घेऊन येते. तेव्हा मात्र रम्या मोठ्याने ओरडते, नंदिनी हे सर्व काय चाललंय? तेव्हा रम्याला ती जोरात ढकलते आणि म्हणते, तुझी हिंमतच कशी झाली? तू आमच्या दोन बहिणींमध्ये आग लावण्याचा प्रयत्न करतेस? मुळात तुझी ही वागणूकच मला पटलेली नाही. खरं सांगायचं तर असं वागताना नीट विचार करायला पाहिजे होता रम्या, पण तू मात्र तुझी पायरी सोडून वागतेस. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी काय झालंय? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ बघा ना हो, अहो मी तर एकीकडे या सर्व गोष्टी सावरण्याचा प्रयत्न करते आणि ही मुलगी आग लावण्याचा प्रयत्न करते. मला तर या मुलीची खूपच काळजी वाटायला लागले. रम्या अगं कधीतरी दुसऱ्यांच्या मनाचा विचार कर. का तू समजून घेत नाहीयेस की पार्थ आता तुझे नाहीत, पार्थ फक्त आणि फक्त काव्याचे आहेत, एवढी गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, रम्या तू काय केलंस? तेव्हा मालिनी बोलते, तू फक्त सांग नंदिनी हिने काय केलंय ते. नाही ना हिला योग्य तो धडा शिकवला तर नावाची मालिनी नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई खरं सांगू का, मला तर या मुलीचा आता खूप राग आलाय, राग. मुळात या मुलीशी कसं वागावं तेच मला कळत नाही. प्रत्येक वेळेला ही मुलगी स्वतःचं तेच खरं करते, पण आता नाही आई, आता आई बस. आता खरंच मला या मुलीबाबतीत काही निर्णय घ्यायचा नाही. मुळात या मुलीशी मला तर काहीच बोलायचं नाही. हिचं वागणं बघा ना आई, आता सुद्धा ही काव्याच्या मनात काहीतरी विष घालवून आले, म्हणून तर काव्या माझ्याशी असं वागते. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, नंदिनी काव्या काही एवढी लहान राहिली नाही की मी काहीही सांगितलं आणि तिने माझ्यावरती विश्वास ठेवला. नंदिनी तिलासुद्धा कळतं आपलं कोण आणि परकं कोण ते. तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि मला या वागण्याचा त्रास होतोय, त्रास.
तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने ओरडते, रम्या एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्या बहिणीला जर का माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न जरी करत असशील ना तरीसुद्धा तुला आयुष्यातून उठवेन. तू अजून या नंदिनीला ओळखलं नाहीस, ही नंदिनी काय काय करू शकते ती. मी तुला सांगितलंय ना, ही नंदिनी म्हणजे काव्याची मोठी बहीण आहे आणि काही झालं तरीसुद्धा तुला योग्य ती जागा मी दाखवू शकते. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला रम्या नंदिनीला बोलते, काय करणार आहेस? तेव्हा नंदिनी कसलाही विचार न करता रम्याचं सटासट थोबाड फोडत बोलते, माझ्या काव्याच्या वाटेला जायचं नाही. तेवढ्यात तिथे काव्या आलेली असते आणि काव्या मोठ्याने बोलते, ताई काय चाललंय हे सर्व? ताई तू असं का वागतेस, का समजून घेत नाहीयेस? तू मला सुद्धा समजून घेत नाहीस, तू स्वतःचं तेच खरं करतेस. ताई प्लीज प्लीज समजून घे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या अगं तुला काय समजून घ्यायचं? काव्या मी असं काय वाईट बोलले की तू अशी वागतेस माझ्याशी? काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, मी आजपर्यंत प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिले, पण तू मात्र माझा तिरस्कारच करत आलीस. काव्या तू असं का वागतेस देव जाणे, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची काव्या, माझ्या मनीध्यानीसुद्धा असं काही नाही. मी तुझ्यावरती चिडले असेन, रागवले असेन, कदाचित तुझ्यावरती हात उचलला असेल, पण खरंच ताई म्हणून मला एवढासुद्धा अधिकार नाही? ताई म्हणून मी तुझ्यावरती हात उचलू शकत नाही का? नाही तसं असेल ना तर तसं सांग, मी तुझ्यापासून चार हात लांबच राहीन, मी तुझ्याजवळ येण्याचा प्रश्नच येणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी काव्या बोलते, ताई मी तुला असं बोलले का? जरा तरी विचार कर. खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत काही एक बोलायचं नाही. आणि खरं सांगू का, आता एकाच गोष्टीचा विचार कर, तो म्हणजे ताई प्लीज शांत राहा, मला जी गोष्ट पाहिजे ती मला मिळवून दे. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, तुला काय पाहिजे? पार्थजवळ घटस्फोट ना? ठीक आहे, तुला पार्थजवळ घटस्फोट मिळवून देते, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जोपर्यंत जीवा माझ्याशी घटस्फोट मागत नाही तोपर्यंत मी त्याला घटस्फोट देणार नाही. तेवढ्यात मात्र रम्या खूपच खुश होते. त्यावेळेला नंदिनी बोलते, बघितलंस काव्या, अगं एवढा सोन्यासारखा नवरा मिळालाय तुला, पण तू मात्र खूपच विचित्र वागतेस. अगं या रम्याकडे बघ, तू नुसतं घटस्फोट देणार तर तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघ. तेव्हा लगेच मोठ्यानी रम्या बोलते, नंदिनी तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला मालिनी बोलते, पुरे, हे सर्व आता पुरे करा. खरंच मला तुमच्या या गोष्टींचा ना त्रास व्हायला लागलाय. खरं तर तुमच्याशी कसं वागावं तेच मला कळत नाही.
एक गोष्ट मात्र मला कळून चुकले की काही झालं तरीसुद्धा आता कोणाचाही विचार करायचा नाही म्हणजे नाही, फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करायचा. पार्थ, काव्याला घटस्फोट पाहिजे, घटस्फोटाचे पेपर तयार कर. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, आई आई तू तरी निदान शांत हो. तेव्हा लगेच मालिनी बोलते, अजिबात नाही पार्थ, शांत होण्याचा प्रश्नच नाही. आता जर का आपण शांत राहिलो ना तर आपण सगळंच काही गमावून बसू. प्लीज तू स्वतःला थांबवू नकोस पार्थ. प्रत्येक वेळेला ही काव्या तुझ्या अशा वागण्याचा गैरफायदा घेणार आणि आपण मात्र शांत बसायचं नाही पार्थ. तू काय समजून घेत नाहीस या मुलीला, सगळं काही समजून घेतोस, पण आता मात्र खरंच बस. काही झालं तरी लवकरात लवकर आपल्याला या मुलीला मोकळं करायचंच आहे आणि जोपर्यंत आपण या मुलीला मोकळं करत नाही तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा नंदिनी बोलते, आई निदान तुम्ही तरी एवढ्या टोकाला जाऊ नका ना, एवढ्या टोकाचा निर्णय घेऊ नका ना. तेव्हा लगेच मालिनी बोलते, नंदिनी तुझ्यात जो समजूतदारपणा आहे, तू ज्या समजूतदारपणाने वागतेस तो समजूतदारपणा थोडासा जरी या काव्यात असता ना तर मी मानलं असतं, पण काही झालं तरी मला आता काव्या या घरात नको. काव्याला पार्थपासून घटस्फोट पाहिजे ना, पार्थ काव्याला घटस्फोट देणार, पण त्यानंतर काव्या तुझ्यासाठी देशमुखांचे दरवाजे कायमचे बंद होणार. तेव्हा मात्र काव्या हादरते. काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, आई तुम्ही असं का वागताय, का विचार करत नाही आहात तुम्ही माझ्या बाबतीत? तेव्हा लगेच मालिनी बोलते, मला तर आता तुझा विचारच करायचा नाही, मुळात तुझं थोबाडच बघायचं नाही, तुझा थोबाड घे आणि इथून चालती पड आणि परत कधीच मला दाखवू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मालिनीने घेतलेला निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा.
आता तर मालिनी खूपच चिडलेली आहे, म्हणजे ती नक्कीच पार्थला घटस्फोटासाठी तयार करणारच. पण नंदिनी काव्या आणि पार्थचा घटस्फोट थांबवू शकेल का? आणि खरोखर तिने जर का थांबवला तरीसुद्धा पार्थ काव्याशी नीट आता वागेल का, किंवा काव्या तरी पार्थला समजून घेईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.